नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
दिनांक 14 फेब्रुवारी 2025 रोजी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे यांना गोपनीय माहिती मिळाली की इसम नामे धनंजय भोसले आज नशेसाठी वापरण्यात येणारा गांजा नामक अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी मिरज येथील रजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे NH 166चे उड्डाणपुलाखाली येणार आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाली. सदर बातमीवरून संदीप शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रभारी, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे मिरज यांनी तात्काळ महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडील डीबी पथकास रवाना करून सदर इस्मावर छापा टाकून गांजा जप्त करण्याचे आदेश दिले. याप्रमाणे नमूद डीबी पथकातील अधिकारी व अंमलदार हे मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरज येथील रजपूत गार्डन मंगल कार्यालयाजवळील कोल्हापूर ते पंढरपूर जाणारे NH 166चे उड्डाणपुलाखाली पंच फोटोग्राफर यांच्यासह जाऊन तिथे सापळा रचून थांबले असता थोड्या वेळात सदर ठिकाणी हातात केसरी रंगाची कापडी पिशवी घेऊन एक संशयित इसम येऊन थांबला. त्याचा मिळालेल्या बातमीप्रमाणे संशय आल्याने नमूद पोलीस पथकाने त्यास पळून जाण्याची संधी न देता शिताफीने ताब्यात घेऊन त्याच्यावर कायदेशीर कारवाई करीत संशयित इसम नामे धनंजय बळवंत भोसले, वय 33 वर्षे, राहणार साई मंदिर पाठीमागे, MIDC road, Miraj, तालुका मिरज, जिल्हा सांगली याच्याकडून अवैधरित्या नशा करण्यासाठी वापरण्यात येणारे गांजा नामक अंमली पदार्थाचा एकूण 57,510 रुपये किमतीचा 2 किलो 300 ग्रॅम वजनाचा तयार गांजा मालाचा साठा जप्त केला असून त्याच्याकडे कौशल्यपूर्ण तपास केला असता त्यांनी सदरचा तयार गांजामाल गुन्ह्यातील इतर संशयित नामे सूरज नागनाथ सरवदे, राहणार सोलापूर याच्याकडून मागवून मिरज परिसरात किरकोळ स्वरूपात विक्री करून वितरण करीत असल्याचे निष्पन्न झाले आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर हे करीत आहेत.